नमस्कार पालकांनो, हे तुमच्याकरता, खरं म्हणजे तुमच्या मुलांकरता. मुलांना विचार प्रक्रिया सुरू करण्यासाठी हे तीन प्रश्न खूप महत्त्वाचे ठरतात. पहिला प्रश्न आहे, तू काय करणार आहेस? म्हणजे तू तुझ्या आयुष्याचं सोनं करणार आहेस की माती करणार आहेस? तू तुझ्या आयुष्यामध्ये ओव्या गाणार आहेस की शिव्या देणार आहेस? थोडक्यात आपल्या आयुष्याला काहीतरी अर्थ द्यायचा आहे या दृष्टिकोनातून पहिला प्रश्न. दुसरा प्रश्न, तुझ्याकडे आहे काय? म्हणजे तुझ्यामध्ये असे कोणते गुण आहेत की ज्या गुणांमुळे तू लोकांना आपलंसं करून घेशील, त्यांना आपल्याकडे आकर्षित करशील आणि त्या गुणांच्या बळावर तुला एक चांगला माणूस बनता येईल. आणि तिसरा प्रश्न अर्थातच, तू कोण होणार आहेस? तू कोण होणार आहेस याचा अर्थच असा आहे की तू स्वतःला पाच वर्षांनी, दहा वर्षांनी कुठे पाहतोस? मुलांना हे व्हिज्युअलायझेशन किंवा हा असा विचार करण्याला आपण प्रवृत्त करणं म्हणजे खऱ्या अर्थाने उद्दिष्ट निर्माण करणं किंवा ध्येय निश्चित करणं किंवा गोल सेटिंग ज्याला म्हणतात ते. दुसरं अतिशय महत्त्वाचं असं आहे ते म्हणजे फोकस. त्याला तुम्ही असं सांगू शकता की तुझ्या डोळ्यांना कंट्रोल कर. म्हणजे डोळे आहेत हे चांगलं पाहण्यासाठी आणि निवड तुला करायची आहे. काय पाहायचं आहे हे एकदा ठरलं की काय नाही पाहायचं हेही ठरतं. दुसरी गोष्ट, तुझ्या मनावर कंट्रोल कर. मन सैरावैरा धावत असतं, परंतु मनाला स्वतःच्या बुद्धीने कंट्रोल करायचं आहे की तुला कुठे, किती आणि कसं थांबायचं आहे. स्वतःच्या बाउंड्रीज सेट करायच्या आहेत. आणि तिसरं, तुझ्या बॉडीवर कंट्रोल ठेव. तुला हे जे देवाने शरीर दिलं आहे त्या शरीराच्या ताकदीने दुसऱ्याला आपल्याला ढकलून द्यायचं नाही, उद्ध्वस्त करायचं नाही आहे, त्याचा नाश करायचा नाही, त्याला त्रास द्यायचा नाही, तर त्याला उभं करायचं आहे, त्याला आधार द्यायचा आहे, त्याला मदत करायची आहे. आणि तिसरं जे आहे ते आहे एक्सलन्स. मुलांमधलं जे सर्वोत्कृष्ट असणं जे आहे ते जर तुम्हाला हवं असेल तर मुलांना सांगा की तुझी स्पर्धा ही तुझ्याशी असली पाहिजे. तुझ्याकडे जे काही आहे त्यापेक्षा अधिक आपण आणखी कसं करू शकू अशी अपेक्षा जेव्हा तू ठेवशील त्यावेळेला तू नक्की यशस्वी होशील. कारण इतरांनी तुझ्याकडे तुझ्याकडून ज्या अपेक्षा ठेवलेल्या आहेत त्यापेक्षा तुझ्या तुझ्याकडून असलेल्या अपेक्षा या जर तू सातत्याने वाढवत ठेवल्यास तर तू नक्की यशस्वी होशील. पालकांनो, मुलांकरता हे तीन अतिशय महत्त्वाचे असे घटक आहेत. पहिला आहे गोल सेटिंग, दुसरा आहे फोकस आणि तिसरा आहे एक्सलन्स. आपण यावर जर लहानपणापासूनच कामाला सुरुवात केली तर मुलांची जी थांबलेली विचार प्रक्रिया आहे ती सुरू करण्याची नक्कीच सुरुवात किंवा प्रारंभ आपण करू शकू. धन्यवाद.